सततच्या पावसामुळे तुमचंही तूर पीक खराब झालेलं आहे आणि त्यानंतर तुम्हाला सोयाबीन तूरमध्ये असो किंवा कपाशीमध्ये असो तूर चांगली करायची आहे, तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. मित्रांनो, हे जे आपण ज्या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत ते क्षेत्र आहे आपलं 1.5 एकराचं आणि याच्यामध्ये मित्रांनो आपण जे अंतर ठेवलेलं आहे 12 फूट अंतर ठेवलेलं आहे. याची जेव्हा लागवड केली 17 जूनला आपण सोयाबीनची लागवड केली आणि 15 जूनला आपण तूर पिकाची लागवड केली होती. ह्या सगळ्या गोष्टी केल्या होत्या, परंतु याचा पाहिजे असा बेनिफिट आपल्याला झाला नाही. आपण ठिबकवरती जरी याची लागवड केली, त्यामुळे नंतर पावसाळा आला, सोयाबीनची आपण लागवड केली आणि त्यानंतर काय झालं की कंटिन्यू 4 महिने पाऊसच पाऊस झाला. त्या पावसामुळे काय झालं की आपलं तूर पिकाचं प्रचंड नुकसान झालं. तुम्ही बघू शकता की इथे अशा पद्धतीने कुठं कुठं कुठं, पण आपली मर जास्त झाली नाही, कारण आपण काय केलं होतं, जेव्हा लागवड केल्यानंतर साधारणतः 5-6 दिवसांनी आपण याच्यामध्ये ट्रायकोडर्मा सोडलं होतं, त्यामुळे उबवणी किंवा त्या गोष्टी झाल्या नाही. परंतु नुकसान असं झालं की जे पारंपरिक पिकांना आपलं खूप सारं नुकसान व्हायचं त्याहीपेक्षा अत्यल्प आपलं नुकसान इथं पाहायला मिळते. पण नुकसान जे झालं ते कसं झालं की याला ब्रांचिंग जास्त फुटल्या नाही, त्याचबरोबर उभी उभी वाढ झाली. जे कित्येक झाडं असे आहे की त्याला खोडच नाही जास्त. आता ह्या गोष्टी कशामुळे झाल्या की पाऊस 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 सतत पाऊस, तर त्याला त्याचा जीव, त्या पिकाला त्याचा स्वतःचा जीव वाचवणं गरजेचं होतं, ते त्यानं पूर्ण केलं. परंतु आता काय, आता 4 महिने उलटून गेले, सतत जो पाऊस झाला त्यानंतर कंटिन्यू 1 महिना असं ऊन तापलं की 4 महिन्याचा पूर्णपणे त्यानं इफेक्ट एका महिन्यामध्ये काढून घेतला. परंतु आता आपल्याला आपलं तूर पीक चांगलं जोमदार करायचं आहे, त्याचबरोबर ते चांगल्या पद्धतीने उत्पन्न देईन अशा स्थितीमध्ये आणायचं आहे. म्हणजे जर सांगायचं तात्पर्य की उत्पन्न एकंदरीत जास्त घ्यायचं. आता जर इथं बघितलं तुम्ही तर तुम्ही म्हणाल की खरंच तुमचं जसं पीक झालं होतं काय, जर ह्या बाकीच्या गोष्टी जर तुम्ही बघितल्या, आता तुम्ही इथं बघा पूर्णपणे खूप सारे ब्रांचिंग आहे, खूप मोठ्या प्रमाणात फुटवे आहेत आणि सगळं तुम्हाला तुमच्या डोळ्यात देखत आहे. याची हाईट कुठं कुठं कमी आहे, कुठं जास्त आहे, पण जिथंही कमी आहे जास्त आहे, ब्रांचिंग भयानक पद्धतीने आहे. म्हणजे बघा इथं खूप ब्रांचिंग, खूप ब्रांचिंग, खूप ब्रांचिंग. आता काय झालं, आपण याची पूर्ण मेहनत घेतलेली होती सुरुवातीपासून. तुम्ही बघू शकता की याची पहिली शेंडे खुडणी आहे, दुसरी शेंडे खुडणी आहे, परंतु ही एवढी अशी फुटली नव्हती. मग आता पाऊस उघडला, त्यानंतर मग काय करावं समजत नव्हतं. त्यानंतर आपण काय केलं की याला पाणी देण्याचं ठरवलं, कारण खूप दिवस झाले होते पाणी देऊन. मग आता मी तुम्हाला सुरुवातीलाच व्हिडिओ जेव्हा सुरू केला तेव्हाच म्हटलं की तुमचंही तूर पीक खराब झालेलं आहे काय, आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीने याला बनवायचं आहे काय, म्हणजे अशा पद्धतीने. तर आता काय केलं की याला आपण पाणी सोडलं, पण पाणी सोडताना 1.5 एकर क्षेत्रामध्ये आपण कमीत कमी 35 किलो युरिया वापरला, एकरी 15 ते 20 किलो. आणि त्याच्यामुळे काय झालं की तुम्ही बघू शकता याचे पूर्णपणे ब्रांचिंग, हाईट जरी कमी आहे तरी ब्रांचिंग एवढ्या प्रमाणात आहे, एवढ्या प्रचंड प्रमाणात आहे की असं वाटणार नाही तुम्हाला की हे तूर पीक एकदम छोटं होतं किंवा काय होतं. तर युरियाने काय झालं की प्रचंड वाढ, फुटवे ह्या सगळ्या गोष्टी त्याने झाल्या. आता बरेचसे जण कमेंटमध्ये म्हणतील की फक्त युरियाने ह्या गोष्टी होत नाही. मित्रांनो, फक्त ना फक्त आपण युरिया वापरला, कारण आपल्याला काय करायचं होतं, याची जे आहे त्या इतर गोष्टी थांबवायच्या होत्या, म्हणजे फुलं येणं किंवा काय, आपल्याला पूर्णपणे याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ करून घ्यायची होती, जी की सतत पाऊस झाल्यामुळे झाली नाही. मग त्यासाठी आपण काय केलं की फक्त युरिया वापरला आणि युरियाने जे काही होईल तेवढं होऊ दिलं. आपण पाणी सोडताना याच्यामध्ये 3 ते 4 तास पाणी सोडलं आणि फुल असा युरिया टाकून दिला. त्यामुळे काय झालं की खूप सारी ब्रांचिंग याला फुटली. आता बघा इथं खालनं खूप ब्रांचिंग, खूप ब्रांचिंग आणि जेवढ्याही ब्रांचिंग फुटल्या ते पूर्ण अशी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होत गेली, होत गेली. आता इथं बघा, हे पूर्ण आता माझी जर हाईट बघितली याची तर 4च फूट आहे, परंतु एवढी ब्रांचिंग झाली की अफाट, आणि ते पीक पूर्णपणे आपलं हातात आलं. म्हणजे ज्या गोष्टी झालेल्या होत्या पाण्याने की असं या प्लॉटमध्ये आपलं मनसुद्धा लागत नव्हतं, कारण ह्या सगळ्या गोष्टी झाल्या होत्या. याच्यात अंतर आपण 12 फूट ठेवलेलं होतं, ते भरेल की नाही ह्याचा अंदाज नव्हता. आणि शेवटी आपण याच्यात 2-2 नळ्या टाकून याचं हे कमी करणार होतो, म्हणजे याच्यात काहीतरी लागवड घेणार होतो. परंतु त्याच्या आधी हा एक उपाय करणं गरजेचं होतं, त्यामुळे मी केला आणि 100% तो सक्सेस झाला, होण्याच्या मार्गावर नाही. म्हणजे कारण जेव्हा मागचा आपण व्हिडिओ बनवला त्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की हा सक्सेस होतोच आणि झाल्यानंतर आपण याचा व्हिडिओ बनवू आणि 100% तो सक्सेस झाला, म्हणून आपण हा पूर्णपणे व्हिडिओ बनवतात. आता ह्या 14 की 16 वय आहे. आता पहिली वय बघा कशा पद्धतीने फुटवे आहे, म्हणजे इथनं हे अंतर 4 फूट तर इथं घेईल, हे पण 4 फूट घेईल, म्हणजे 4 दुनी 8 आणि मधात 4 फूट अंतर राहील. आता राहील तर त्याच्यामध्ये आपण एक तास टाकू. पहिलं आपल्याला 2 तास टाकायचे होते की आपल्याला असं वाटतं ते भरणार नाही, परंतु आता एकच तास टाकावं लागते. आणि तसंही जर हे तूर पीक चांगलंही असतं तरी आपलं 1 तास याच्यामध्ये येणार होतं, मग त्याच्यामुळे आपण 1 तास टाकणार आहोत आणि तिथं हरभऱ्याची लागवड करणार आहोत. आता तो मुद्दा झाला. परत आता इथं बघा, आता ही दुसरी वय, ब्रांचिंग खूप सारी, त्याच्यानंतर आपण तिसऱ्या वयमध्ये आलो आहे. तर खूप ब्रांचिंग आणि खूप ह्या सगळ्या गोष्टी फक्त ना फक्त युरियाने झाला. त्यामुळे तुमचंही पीक जर खराब झालेलं असेल तर त्याला कवर करा आणि लवकरात लवकर कवर करा, कारण ह्या अवस्थेमध्ये ते पीक कवर होते. एकदा का फुलं लागले की आपल्याला त्याच्यामध्ये काहीही करता येत नाही. तुम्ही बघा, मी पूर्ण असं तुम्हाला फिरवण्याचा प्रयत्न करतो आणि कुठंच मर होत नाही किंवा काय नाही. आता युरिया टाकताना फक्त आपण याच्यामध्ये प्रोपेक्स सुपर 100 ml टाकलं होतं, ते बी नॉमिनल टाकायचं म्हणून, कारण त्याचं आपल्याला एकंदरीत फायदा होतो की नाही किंवा काय, आणि आपण त्याचा अनुभव घेतलेला नव्हता, परंतु आपण टाकलं. पूर्ण तुम्हाला प्लॉट मी फिरवण्याचा प्रयत्न करतो की कशा पद्धतीने एकंदरीत हे झालेलं आहे. खूप साऱ्या याला ब्रांचिंग आणि खूप चांगल्या पद्धतीने हे तूर कवर झाली. म्हणजे असं वाटतही नव्हतं या क्षेत्रामध्ये जेव्हा आम्ही यायचो तर असं वाटत होतं की काही खरं नाही, याच्यामध्ये कुठलं तरी एक पीक आपण टाकून देऊ. परंतु आता असं वाटते की जोपर्यंत हे तूर चांगल्या पद्धतीने होत नाही किंवा फुटत नाही तोपर्यंत थोडंसं थांबावं, म्हणजे जेणेकरून आपल्याला समजेल की हे किती अंतर घेईल. तरीही आपण ही नळी मधात घेऊन फक्त 3 ते 4च फूट यामध्ये वापरणार आहात, कारण 8 फूट तर हे कसंही अंतर कवर करते, कारण खूप ब्रांचिंग आहे, खूप फुटवे आहे आणि ते फुटवे फुटल्यानंतर हे पूर्ण असं खाली झुकेल झाड, ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये होईल. त्यामुळे एकंदरीत तुमचंही जर <clears throat> तूर पीक अशा अवस्थेमध्ये असेल आणि संभ्रमावस्था निर्माण झाली असेल की काय करावं काय नाही, तर एकदा तुम्ही चांगल्या पद्धतीने त्याला युरिया सोडून द्या आणि काही दिवसानंतर तुम्हाला तुमचा फरक लक्षात येईल. म्हणजे एक साधारणतः 8 ते 10 दिवसानंतरच तुम्हाला हा पूर्ण बेनिफिट बघायला मिळतो. पूर्ण तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आता हे पीक आहे. हा सगळा जो इफेक्ट आहे तो तुमच्या डोळ्यासमोर आहे. आणि जेव्हा आपण याच्यामध्ये पाणी सोडलं होतं तेव्हासुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, तोसुद्धा तुम्ही बघा की कशी तेव्हा कंडिशन होती आणि आत्ता कशी कंडिशन आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील. अशा पद्धतीने ह्या गोष्टी आहेत. म्हणजे एकदम खर्च कमी आणि उत्पन्न एकंदरीत जास्त, ह्या सगळ्या गोष्टी. तूर पिकाचं जर म्हटलं तर आपल्याला आता पुढं फक्त 3 फवारण्या, बाकी दुसरं काही नाही. आता बरेचसे लोक कुठलं खत वापरा, कुठलं काय वापरा, काहीही एक वापरण्याचं काम नाही. तुम्ही जर अशी मेहनत केलेली असेल, त्याला ब्रांचिंग झालेली असेल, तर तुम्ही फक्त आता फवारणी आणि पाणी ह्या 2 महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहे, जेणेकरून चांगलं उत्पन्न तुम्हाला मिळेल. आणि कुठल्याच फंद्यात पडू नका की हे टाकायचं ते टाकायचं, कारण ते जर आपण टाकत बसलो तर एवढ्या प्रचंड प्रमाणात खर्च होतो की शेतकऱ्याच्या वाट्याला काहीच राहत नाही. त्यामुळे तुम्हालाही कोणी सल्ला देत असेल की असं करा किंवा हे खत सोडा, तर कुठल्याच खताची काही गरज नाही आहे युरियाला. हां, जेव्हा तुमचं पीक शेंगेवर येईल तेव्हा तुम्हाला जर सोडायचं असलं तर स्वस्त खत सोडा किंवा त्याचबरोबर फवारणीत घ्या, तो खर्च कमी असतो. म्हणजे 1 किलो एकरी लागते किंवा 2 किलो लागते, तर त्याचे रेट 300-400 रुपये किलोप्रमाणे असतात, तर ते काही एवढं वाटत नाही. जर तुम्हाला एक बॅग चांगलं एकरी 1300-1400 रुपयाची, तर ते काहीच कामाचं नाही आहे. अशा पद्धतीने तुम्ही खर्च टाळा आणि उत्पन्न वाढवा.
आपण जो 3.5 एकरातला व्हिडिओ आहे तो सुद्धा इथं टाकलेला आहे, तोही सुद्धा बघून घ्या. आणि सुरुवातीपासून सगळे व्हिडिओ बनवलेले आहेत ते सुद्धा बघा की कशा पद्धतीने आपण एकंदरीत याची लागवड किंवा मेहनत सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपला प्लॉट आहे. पुन्हा एकदा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि मागचे सगळे व्हिडिओ बघून घ्या. विशेष म्हणजे तुम्ही कशा पद्धतीने लागवड करता, तुमचं तूर पीक कसं आहे, सोयाबीन पीक कसं आहे किंवा कुठल्याही तुमच्या ज्या गोष्टी आहेत त्या कमेंटच्या माध्यमातून सांगा. त्यामुळे आम्हालाही त्याचा फायदा होईल आणि एकंदरीत इतर शेतकऱ्यांनासुद्धा त्याचा फायदा होईल की कशा पद्धतीने एकंदरीत शेतकऱ्याचं कमी खर्चात उत्पन्न वाढेल. आता बाकीचे पिकं जर म्हटले, कपाशी असो, मका असो किंवा काही असो, उन्हाळी किंवा पावसाळी, तर त्याच्यामध्ये भयानक खर्च लागतो. आपण सोयाबीन एकरी याच्यामध्ये 6 क्विंटल एकरी झालं आहे, त्याच्यामध्ये आपण फवारणीचा खर्च पण अत्यल्प केला. पुढच्या वर्षी आपण आणखी ते पारंपरिक न वापरता, म्हणजे सोयाबीन पीक आपण पारंपरिक केलं होतं, आपण टोकनच्या माध्यमातून करू आणि एकरी 10 ते 11 किलो बियाणं वापरू, जेणेकरून ते पण आपला खर्च अर्धा होऊन जाईल. म्हणजे जेवढा तुम्ही खर्च कमी कराल आणि एकंदरीत उत्पन्न वाढवाल, त्या सगळ्या गोष्टी तुमच्याच कामाच्या आहेत. आपल्याला जे एकरी उत्पादन होते त्यापेक्षा जास्त कुठंही होईलच, कारण पारंपरिक पद्धतीपेक्षा अशा जर लागवड किंवा अशा जर पद्धती तुम्ही वापरल्या तर एकंदरीत तुमचं उत्पन्न तर वाढेलच, परंतु खर्च हा एकदम अत्यल्प होऊन जाईल. फवारणीसाठी आपण 7 एकरासाठी सोयाबीनला फक्त ना फक्त 12 ते 13 हजारच खर्च केला, त्याच्यामध्ये आपलं तणनाशकसुद्धा आलं. मग अशा तऱ्हेने खर्च कमी करा, उत्पन्न वाढवा आणि कुठंतरी ज्या गोष्टी आपल्या खर्चावर होतात त्या गोष्टी टाळून आपल्याला एकंदरीत फायदा कसा होईल हे आपल्याला बघायचं आहे. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन काहीतरी घेऊन. आता ह्या व्हिडिओमागचं हेच उद्दिष्ट होतं की 5-6 दिवसा अगोदर आपण युरिया टाकला आणि त्याचा कशा पद्धतीने हा आपल्याला बेनिफिट झाला. तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.